विठ्ठल नामाच्या जयघोषाने दुमदुमली किनगाव जट्टू नगरी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे किनगाव जट्टू तालुका लोणारचे काशीनाथ राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार येथे आषाढी एकादशी निमित्त दिनांक सतरा जुलै रोजी सायंकाळी टाळ विना पंकवाजाच्या निनादात विठ्ठलाच्या प्रतिमेची गावातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी विठ्ठलाच्या जयघोषाने किनगाव जट्टू नगरी दुमदुमून गेली होती. आषाढी एकादशी निमित्त गावाच्या मध्यभागी असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आकर्षक रांगोळी काढून मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली. सकाळी पाच वाजता हरिभक्तपरायण मदन जामदार यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करून नवीन कपडे व अलंकार परिधान करण्यात आले. गावातील भाविक महिला व पुरुषांनी सकाळपासूनच दर्शनाकरिता मांदियाळी जमली होती. आषाढी एकादशी निमित्त सायंकाळी विठ्ठलाच्या प्रतिमेचे टाळ विना पंकवाज पताका घेऊन शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी महिलांनी घरासमोर रांगोळी काढून दिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. दिंडी सोहळ्यात अभंग, गवळण, भावगीत तसेच विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. यावेळी महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. सोहळा विठ्ठल मंदिरात गेल्यानंतर महिलांनी हरिपाठाच्या वेळी पंकवाजाच्या तालावर पावली ठेका धरला. आरती झाल्यानंतर संदीप तुपकर व दिलीप तुपकर यांच्या वतीनं सर्व भाविक महिला पुरुषांना फराळाचं वाटप करण्यात आलं. दिंडी सोहळ्यामध्ये बबन दमधडे, विठ्ठल वाघमारे, समाधान माळोदे, रमेश कुलकर्णी, श्याम खराडकर, भिकाजी घाईत, विश्वास शिनगिरकर, गजानन जावळे, गणेश खोलगडे, लक्ष्मण वाघमारे, संजय महाजन, पिराजी मुंडे, प्रमोद तरवडे, भिकाजी रांधवण, सीताराम जावळे, अशोक साळवे यांच्यासह बहुसंख्य महिला पुरुष सहभागी झाले होते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे.
वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.